लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आदित्य आणि जानूचं रिलेशन अगदी फ्री असतं. आदित्य जानूला खूप चिडवत असतो आणि जान्हवीसुद्धा आदित्यला अगदी प्रेमाने आणि खूप जीव लावून त्याच्याशी बोलत असते आणि तेच अजिबात जयंतला पडलेलं नसतं. त्यामुळे जयंतला आता आदित्यचा खूप राग येऊ लागलेला असतो. त्यानंतर जान्हवी जयंतला प्रॉमिस करते आहे की मी आता आदित्यशी वागताना बोलताना काळजी घेईल आणि एक विशेष अंतर ठेवून त्याच्याशी मी आता बोलेल, त्याच्यामुळं तू काही काळजी करू नकोस. पण जयंतच्या डोक्यामध्ये आदित्य पूर्ण गेलेला असतो आणि त्याला धडा शिकवायचाच असं जयंतने आता ठरवलेलं असतं. त्यानंतर आता इकडे आदित्य आणि सिद्धू पारूला आणि भावनाला शोधत असतात. त्यांच्यासोबतच जान्हवीसुद्धा एका बिल्डिंगमध्ये गेलेली असते. ते आता कुठेतरी लपाछपीचा खेळ खेळत असतात आणि लपून बसण्यासाठी त्यांना ही बिल्डिंग सापडलेली असते. त्यानंतर त्यांच्याच मागावर एक गुंड तिथे आलेला असतो. तो सुद्धा छत्री घेऊन आणि तोंडाला मास्क लावून या तिघींचाच तो पाठलाग करत असतो. आदित्य आणि सिद्धू या तिघींना शोधत असतात, पण त्या कुठेतरी लपलेल्या असतात आणि बिल्डिंग एवढी मोठी असते की त्याच्यामध्ये या तिघींना शोधणं फार अवघड झालेलं असतं. आदित्य आणि सिद्धू प्रचंड घाबरलेले असतात आणि जयंत मात्र आदित्यच्या मागावर त्याच बिल्डिंगमध्ये आलेला असतो, कारण की त्याला आता आदित्यला चांगला धडा शिकवायचा असतो. काय आता जयंत आदित्यला दुखापत करेल का आणि आदित्यचा जीव संकटात येईल का?